आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पाकिस्तानकडून आज पुन्हा ड्रोन हल्ल्याची शक्यता लक्षात घेऊन चंडीगडमध्ये सुरक्षा यंत्रणा तैनात करण्यात आली आहे. नागरिकांना घरातच राहण्याच्या सूचना हवाई दलानं केली आहे. दरम्यान, पाकिस्ताननं जम्मू आणि काश्मीरमधल्या सतवारी, सांबा, आरएसपुरा आणि आर्निया भागात आठ क्षेपणास्त्रे सोडली. मात्र भारतीय संरक्षण दलांनी सर्व क्षेपणास्त्र निकामी केल्याचं संरक्षण मंत्रालयानं सांगितलं आहे. सीमा सुरक्षा दलानं जम्मू काश्मीरमधल्या आंतरराष्ट्रीय सीमेला लागून असलेल्या सांबा भागात घुसखोरीचा मोठा प्रयत्न हाणून पाडला. भारतीय खाण ब्युरो, राष्ट्रीय खनिज विकास महामंडळ एनएमडीसीच्या सहकार्याने आज सकाळी हॉटेल रेडिसन ब्ल्यू नागपूर इथं खाणीतील कचऱ्यापासून दुर्मिळ खनिजे काढणे आणि संधी आणि आव्हाने या विषयावर एक दिवसीय राष्ट्रीय चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं आहे. महत्त्वाच्या खनिज खाणकाम आणि प्रक्रियेतील धोरणात्मक चौकटी आणि नियामक मुद्दे या विषयावर चर्चा होणार असून या चर्चासत्राला आयबीएम नागपूरचे महानियंत्रक डॉक्टर PN Sharma यांनी उरलेल्या अवशिष्ट कचऱ्यापासून क्रिटिकल अर्थ मिनरलचे खनन होत असल्याचं संबोधनपर भाषणात सांगितलं. OTT प्लॅटफॉर्म्सवरून पाकिस्तानी कार्यक्रम प्रसारित करण्यास सरकारनं मनाई केली आहे. माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं याबाबतचं परिपत्रक जारी केलं आहे. दरम्यान, पहलगाम दहशतवादी हल्ल्याशी संबंधित कोणतीही अधिक माहिती, छायाचित्र किंवा चित्रफिती असल्यास नागरिकांनी 9654958816 या मोबाईल क्रमांकावर किंवा 01124368800 या लँडलाईन क्रमांकावर एनआयएशी संपर्क साधावा, असं आवाहन करण्यात आलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र आपण संध्याकाळी 6 वाजता ऐकू शकाल. नमस्कार.